प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्राच्या विधिमंडळात आम्ही पाठवलेले लोकप्रतिनिधी यांना आमदार म्हणावं की गुंड म्हणावं? महाराष्ट्राच्या विधिमंडळात आम्ही गुंड पाठवलेत काय, असा प्रश्न निर्माण करणारी घटना विधिमंडळाच्या आवारात घडली. नऊ जुलै पावसाळी अधिवेशन सुरू असताना नऊ जुलै रोजी मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये, विधिमंडळाच्या कॅन्टीनमध्ये एक एका वेटरला, दुर्बल घटकातला व्यक्ती, त्या वेटरला महाराष्ट्राच्या विधिमंडळातल्या आमदारानं बेदम मारहाण केली. एखाद्या मुष्टी योद्ध्याप्रमाणे तो ठोस्यावर ठोसा लगावत होता, जणू काही मायकल टायसन ह्या आमदाराच्या अंगात आला होता. मायकल टायसन, अर्थात मायकल टायसन हे महान खेळाडू, त्यांच्याबरोबर अशा आमदारांची ज्यांनी राजकारणात घाण केली त्या घाण करणाऱ्या राजकारण्यांची मायकल टायसन सारख्या महान खेळाडूंशी तुलना करणे योग्य होणार नाही. परंतु हे गुंड प्रवृत्तीचे आमदार विधिमंडळामध्ये, विधिमंडळाच्या कॅन्टीनमध्ये हा सर्व तमाशा करत असताना हे आमदार विधिमंडळात कॅन्टीनमध्ये अशा प्रकारचं गैरकृत्य करत असताना या महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली गेली. काय काय कारण काय होतं या आमदाराने, संजय गायकवाड, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, या संजय गायकवाडांनी कॅन्टीनच्या एका वेटरला बेदम मारहाण केली. कारण काय, तर त्यांना देण्यात आलेलं वरण भात हे निकृष्ट दर्जाचं होतं. त्यांनी सांगितलं की वरण हे आंबलेलं होतं, म्हणजे खराब झालेलं होतं आणि ते मला देण्यात आलं. नक्की जर हा प्रकार घडला असेल तर त्या कॅन्टीन मा जो कोण कॅन्टीन चालक आहे त्याच्यावरती म्हणा किंवा त्या तिथल्या कर्मचाऱ्यांवरती गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, त्यांची इन्क्वायरी करायला हवी होती.
परंतु तसं न करता या आमदार महोदयांनी कायदा हातात घेतला, त्याला मारहाण केली. मारहाणीचे समर्थन आपण करू शकत नाही. एवढं होऊनही आज हा तिसरा दिवस आहे, या आमदार महोदयांवरती कोणत्याही प्रकारची पोलिसांनी कारवाई केलेली नाही. अर्थात पोलीस त्यांच्यावरती कारवाई करतील, कारण ते सत्ताधारी पक्षाचे आहेत, ही अपेक्षा करणं मूर्खपणाचे ठरेल. कारण या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये सत्ताधाऱ्यांवरती कोणीही कारवाई करत नाही. अगदी सुरेश धसच्या पोरांनी, सुरेश धस नावाचे आमदार आहेत भाजपाचे, त्यांच्या पोराकडून त्याच्या त्यांच्या मुलाची गाडी जरी एखाद्या व्यक्तीवरती गेली तो तरी काही कारवाई होत नाही. आमदार असं पोरगं फिरतंय बाहेर, ना चर्चा ना मिरचा, मीडिया काही दाखवत नाही, मीडिया बूम मारत नाही, कोणी काही बोलत नाही, कारवाई होत नाही. यांनी संजय गायकवाड फक्त मारलंय त्या व्यक्तीला, दोन चार कानाखाली दिल्यात, काय कारवाई होणार? कारवाईची अपेक्षा करणं हे मूर्खपणाचं ठरेल. परंतु संजय गायकवाडांना मी या ठिकाणी प्रश्न विचारू इच्छितो. संजयजी, तुम्हाला साधं वरण खराब दिलं म्हणून तुम्हाला इतका राग आला की तुम्ही त्या वेटरला, त्या कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली. अहो, आम्हाला रेशन दुकानावरती नेहमी हर महिन्याला खराब झालेले गहू, खडे असणारे दगडा, खडे इतके प्रचंड प्रमाणात राहतात त्या तांदळामध्ये, ते तांदूळ निकृष्ट दर्जाच्या डाळी आम्हाला भेटतात रेशन दुकानावर. मग आम्ही कोणाला मारावं? आम्ही कोणाच्या कानाखाली द्याव्यात? ज्या रस्त्यांवरून आम्ही जातो त्या रस्त्यामध्ये नेहमी बारोमाही खड्डे पडलेले राहतात. निधी जातो कुठं माहीत नाही. मग आम्ही कोणत्या आमदाराच्या कानाखाली द्याव्या? दवाखाने, शासकीय दवाखाने सगळीकडे घाण, जे औषधं मिळतात ती देखील दर्जाची आहेत की नाही माहीत नाही, वेळेवर उपचार मिळत नाहीत. अशा वेळेला त्या रुग्णांनी आम्ही आम्ही गोरगरीब रुग्णांनी कोणाला मारावं? अहो, जे सार्वजनिक शौचालय आहेत ना, शौचालय कधी जा तुम्ही तिथं संजयराव, बघा, आमदार आहात ना तुम्ही, नाही म्हणजे तुम्हाला लोकांना मारायचं लायसन दिलेलं आहे ना, ते शौचालय बघा, हो नाक मुठीत धरून देखील उभं राहता येत नाही, इतकी दुर्गंधी. कुणाला मारावं आम्ही?
आमचे सोडा, तुम्ही ज्या बुलढाण्याचं प्रतिनिधित्व करता, ज्या बुलढाणा जिल्ह्याचे, ज्या मतदारसंघाचे तुम्ही प्रतिनिधित्व करता, त्या मतदारसंघात एकदा फिरा रस्त्यांवरून. आहेत का ते रस्ते बरोबर? जागोजागी खड्डे पडलेले. त्या तुमच्या मतदारसंघातील सरकारी दवाखान्यांमध्ये एकदा जा, वेळ असेल तर. गरीब रुग्णांकडे लक्ष द्यायला वेळ असेल तर एकदा जा तिथं, बघा काय अवस्था आहे त्या रुग्णालयांची. तुमच्या विभागातल्या सार्वजनिक शौचालयांची एकदा पाहणी करा. पाहणी काय म्हणा, तुम्ही काय जाणार तिथे, परंतु तुमच्या कार्यकर्त्यांकडून माहिती काढा, कळेल तुम्हाला. मग तिथल्या मतदारांनी आमदार म्हणून तुम्हाला जाब विचारला किंवा तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने मार मारहाण केली तसं त्या मतदारांनी करावं का? अहो, शालेय पोषण आहार शाळेमध्ये भेटतो ना आमच्या लहान लेकरांना, त्या एकदा त्या शाळेमध्ये डोकावून पहा, त्या जेवणामध्ये आळ्या पडलेल्या राहतात, किडे किडे राहतात, त्या सुजी काय म्हणतात त्याला, रवा, त्या रव्यामध्ये किडे पडलेले राहतात. जे काही रिपोर्ट येतात ना दवाखान्यातून आमच्या लहान लेकरांच्या मृत्यूचे, विष बाधा होऊन मेल्याचे अनेक असंख्य रिपोर्ट येतात. त्या लहान यांनी कोणाला मारावं? त्या लहान चिमुरड्यांनी तिथं विधिमंडळात येऊन कोणत्या आमदाराला मारलं पाहिजे? तुमचा राग साहजिक आहे संजयजी, तुमचा राग साहजिक आहे. तुमचं वरण आंबलेलं होतं, खराब झालेलं होतं, परंतु त्या व्यक्तीला मारणं समर्थनीय नाही. तुम्ही आमदार आहात ना, कायद्याचे रखवाले, कायदा तयार करणारे, कायदा राबवणारे, त्याच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. कायदेशीर कारवाई त्याच्यावरती करायला पाहिजे होती. जे कोणी आहे त्यांना डांबायला हवं होतं तुरुंगामध्ये, कायदा हातात घ्यायला नको पाहिजे होता. तुम्ही जर असं केलं तर बाकीच्यांनी जर तुमची री ओढली, तुमचं अनुकरण केलं तर तुम्हाला किती महागात पडेल. हे तुमच्या मतदारसंघातील नागरिकांनी जर तुमचं अनुकरण केलं, रस्ते खराब आहे, जाब आमदाराला विचारा, रेशन दुकानावरती अन्नधान्य खराब येते, जाब आमदाराला विचारा, शौचालय खराब आहे, जाब आमदाराला विचारा.
तुम्हाला महाग पडेल. म्हणून तुमचा राग मी म्हणतो हा साहजिक होता आणि प्रत्येकाला राग येणं साहजिक आहे. आपल्या ताटात जर कोणी खराब अन्न वाढलं साहजिक आहे, परंतु त्यामुळं कायदा हातात घेणं तुमच्यासारख्याला ते शोभणारं नव्हतं आणि म्हणून तुम्ही केलेल्या त्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. असा प्रकार इथून पुढं होता कामा नये. शासन राग काढा ना त्या शासनावर. तुम्हाला इतका राग येतो, इतका राग येतो, त्या सरकारला विचारा ना, जाब विचारा ना, त्यावेळेला का तोंड बंद राहतंय? सरकारला जाब विचारा. सरकार तुमचं आहे, तुमच्यावर ऐकणार ते. तुम्ही आणलंय ना त्यांना सत्तेवर. गोरगरिबांवरती राग काढू नका. एवढं बोलण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जय भीम. क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.